Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
हॉटेल चालकावर जुन्या वीज मीटरमध्ये फॉल्ट केल्याचा ठपका ठेवत नवीन वीज मीटर बसवून जुन्या मीटरचा सकारात्मक अहवाल देण्यासाठी तडजोडीअंती 4000ची लाच स्वीकारताच वीज वितरण कंपनीच्या सावदा विभागातील पाडळसा कक्ष महिला अधिकाऱ्यासह लाईनमन व वरिष्ठ तंत्रज्ञ यांना जळगाव एसीबीने गुरुवारी दुपारी 2 वाजता अटक केली. हॉटेल चालकावर जुन्या वीज मीटरमध्ये फॉल्ट केल्याचा ठपका ठेवत नवीन वीज मीटर बसवून जुन्या वीज मीटरचा सकारात्मक अहवाल देण्यासाठी सुरुवातीला 20,000 व नंतर 15,000 रुपये लाच मागत 4,000ची लाच तडजोडीअंती स्वीकारणाऱ्या वीज वितरण कंपनीच्या सावदा विभागातील पाडळसा कक्ष सहाय्यक अभियंता कविता भरत सोनवणे, 42, हुडको कॉलनी, भुसावळ, लाईनमन संतोष सुखदेव इंगळे, वय 42, मल्हार कॉलनी, फैजपूर व वरिष्ठ तंत्रज्ञ कुणाल अनिल चौधरी, 39, अयोध्यानगर, भुसावळ अशी अटकेतील लाचखोरांची नावे आहेत. भुसावळ तालुक्यातील तक्रारदार हे हॉटेल व्यावसायिक आहेत. त्यांच्या हॉटेलवर लावलेले जुने मीटर काढून नवीन मीटर लावून तक्रारदार यांनी जुन्या मीटरमध्ये फॉल्ट केला आहे असे भासवून तक्रारदार यांच्यावरती सकारात्मक अहवाल पाठवण्याच्या मोबदल्यात तिन्ही कर्मचाऱ्यांनी सुरुवातीला 20,000 व नंतर 15,000 रुपये लाच बुधवार दिनांक 18 रोजी मागितले होते. 4,000 रुपये देण्यावर तडजोड झाल्यानंतर एसीबीकडे तक्रार नोंदवण्यात आली. यातील संतोष इंगळेने गुरुवारी दुपारी 2 वाजता लाच स्वीकारताच त्यास अटक करण्यात आली व नंतर अन्य दोघांनाही अटक करण्यात येऊन त्याच्याविरोधात फैजपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होते. दरम्यान हा सापळा जळगाव एसीबीचे पोलीस उपअधीक्षक योगेश ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली पोलीस निरीक्षक नेत्रा जाधव, ASI Dinesh Singh Patil, Kishore Mahajan, Rakesh Dusane आदींच्या पथकाने हा सापळा यशस्वी केला. या लाच प्रकरणामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.